यांची नियुक्ती 15 जूनला व्हायला पाहिजे. कॉलेजला कंपल्सरी केले पाहिजे, परंतु अजून या तासिका बेसवरील प्राध्यापकांची नियुक्ती नाही, कारण त्यांची क्लिअरिटी नाही. आणि सरकारने खऱ्या अर्थानं कॉलेजेसला या गोष्टी सांगायला पाहिजे की आपण का याच्यात दिरंगाई करता, कॉलेजेस सुरू होत आहेत, परंतु अशा पद्धतीनं मला असं वाटतं या कॉलेजेसला अजूनही तासिका स्तरावरच्या प्राध्यापकांची नियुक्ती नाही. सभापती महोदय, सरकारने मोठ्या प्रमाणावर सामाजिक न्याय विभागाच्या मार्फत, आदिवासी विभागाच्या मार्फत विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देतात. बरेच विद्यार्थी ऍडमिशन घेतात कॉलेजला आणि ऍडमिशन घेतल्यानंतर ज्यावेळेस शिष्यवृत्ती येते प्रवीण भाऊ, त्याच्यानंतर त्या शिष्यवृत्तीतून कॉलेज पैसे कट करून घेतं आणि उरलेलं पैसे देतं. अशा प्रकारे सगळ्याच कॉलेजला, ज्याचे ज्याचे कॉलेज त्यांना सगळ्यांना माहिती आहे, हे काही नवीन नाही आहे. परंतु तुम्हाला सांगतो की शिष्यवृत्तीच लेट जाते आणि त्याच्यामुळं कॉलेजेस या मुलांना दंड आकारते, मोठ्या प्रमाणात दंड. आता मला सांगा, शिष्यवृत्ती किती येते, त्याच्यातून फीस कधी भरणार आणि दंड कधी भरणार? अशा पद्धतीनं अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, मी का सांगतोय, हे सरकार सांगतं ना आम्ही अनुसूचित जमातीसाठी काम करतो, अनुसूचित जातीसाठी काम करतो, NT साठी काम करतो, OBC साठी काम करतो, तर ही स्थिती आहे. या विद्यार्थ्यांना तुम्ही जर वेळेवर शिष्यवृत्ती दिली तर कॉलेज कोणतेही शुल्क आकारणार नाही. मला वाटतं अशा कॉलेजेसला आपण सांगितलं पाहिजे की अशा पद्धतीनं तुम्ही दंड आकारू नका, आम्ही स्कॉलरशिप पाठवतोय. परंतु सरकार, मी का सांगतोय की आर्थिक तरतूद, पुरवणी मागण्या, बजेट सादर करत असताना अशा पद्धतीनं ही स्थिती विद्यार्थ्यांची आहे. ही जशी स्थिती आहे तशी परदेशात जाण्यासाठी योजना आहे सरकारची. नऊ नऊ महिने झाले मुलं स्वतःच्या पैशानं परदेशात शिक्षणासाठी गेले, परंतु अजून शिष्यवृत्तीचा एक दमडी सुद्धा सरकारने दिलेली नाही आहे. 9 महिने झाले मुलं परदेशामध्ये गेलेले आहे आणि 9 महिने झालेले असताना सुद्धा या परदेशी गेलेल्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती सरकारने अजूनही दिलेली नाहीये. आणि म्हणून सांगण्याचा मुद्दा हा की आपण अशा अशा मोठ्या मोठ्या तरतुदी करत असताना, मोठ्या मोठ्या गोष्टी करत असताना, आता शक्तीपीठ महामार्ग सभापती महोदय, 86,000 कोटी रुपये खर्चाचा हा शक्तीपीठ महामार्ग आहे. कोणासाठी करतायत आपल्याला माहिती नाही, कारण ऑलरेडी त्याला नागपूर रत्नागिरी हा पॅरलल मार्ग 30,000 कोटीचा होतोय.
नागपूर रत्नागिरी मार्ग जवळपास याच रस्त्याला पॅरलल मार्ग असताना 86,000 कोटी रुपयाचा शक्तीपीठ महामार्ग करण्याचा सरकार नियोजन करतंय.
दोघे तिघे नावं आहेत का?
मला वाटतं बऱ्याच ठिकाणी मग वेगवेगळ्या एजन्सी ठरवून यामार्फत मला वाटतं काम करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. एकीकडे सरकार 86,000 कोटी रुपये ज्याला जनता विरोध करते त्याच्यासाठी कर्ज सरकार घेते आणि एकीकडे स्कॉलरशिपला पैसे नाही, एकीकडे बुटाला आणि मोजाला पैसे नाही. अशा प्रकारची सरकारची स्थिती सभापती महोदय. शक्तीपीठ सरकार करत असताना एक पैठणला संतपीठ महाराष्ट्रात सरकारने निर्माण केलेला आहे. सभापती महोदय, मागच्या काळामध्ये हे संतपीठ शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्या संकल्पनेतून झालेलं. आज या संतपीठाला 23 कोटी रुपयाची निधीची गरज मागच्या वर्ष 2 वर्षापासून आहे सभापती महोदय. एक बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ कसं तरी हे संतपीठ चालवतंय, परंतु हे पैठणचं जिथं नाथ संत एकनाथांचा जन्म आहे, गोदावरी जिथे आहे, अशा या संतपीठाला सरकार निधी देण्यास कोणत्याही प्रकारचा पुढाकार घेत नाही. सगळ्या गोष्टी, सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चर आहे, परंतु शक्तीपीठाला 86,000 कोटी रुपये मिळू शकतात, पण संतपीठाला 23 कोटी रुपये सरकार द्यायला सभापती महोदय मागे पुढे पाहतय. अशा प्रकारची स्थिती सभापती महोदय. आणि म्हणून एकीकडं या शक्तीपीठामध्ये जवळपास 27,500 एकर जमीन जाते, जंगल जातात, जवळपास 50,000 शेतकरी बाधित होतात, परंतु या भागातील जनतेच्या विरोधाची सरकार कोणतीही काळजी करत नाही. एकीकडे अशा पद्धतीनं शक्तीपीठ करत असताना दुसरीकडे नागपूर मुंबई समृद्धी मार्ग झालेला आहे. तशी स्थिती एक आहे. नांदेड जालना समृद्धी मार्ग ऑलरेडी नांदेड जालना मार्ग आहे, तसा जिंतूर पासून नांदेडपर्यंत रस्ता चांगला केला तरी हा महामार्ग चांगला होऊ शकतो. ऑलरेडी जालना जिंतूरपर्यंतचा रस्ता चांगला आहे, परंतु जिंतूर पासून नांदेडपर्यंत औंढा मार्गे रस्ता चांगला केला तरी या मार्गाची गरज नाही, परंतु सरकारने आता ॲक्विजिशन केलेलं आहे. पण तुम्हाला मजा सांगतो, या ठिकाणी वेगवेगळे परभणी असेल, नांदेड असेल, इथले लोक आंदोलन करतात. जालन्याचं तुम्हाला एक उदाहरण देतो. जालनामध्ये महानगरपालिका क्षेत्रामध्ये देवमूर्ती, राममूर्ती, सिंधी, काळेगाव, रामनगर येथील शेतकरी मागच्या 70 दिवसांनी उपोषणाला बसलेले आहेत. हे का बसलेले आहे? समृद्धी मार्गाला यांनी जमीन तर दिली, पण यांना भाव आहे 10 लाख ते 25 लाख सभापती महोदय.
आता 10 लाख 25 दिला, या जालन्यामध्ये सिडकोने ॲक्विजिशन केलं, त्याला भाव आहे 1 कोटी 70 लाख रुपये एकर. किती? इथून 2 किलोमीटर नांदेड महापालिका क्षेत्र, सिडकोने ॲक्विजिशन केलं, 1 एकरला भाव आहे 1 कोटी 70 लाख रुपये आणि या समृद्धी मार्गाला भाव आहे 10 लाख रुपये, 15 लाख रुपये. आता बघा सभापती महोदय, 2 किलोमीटरवरच्या शेतकऱ्यांना 1 कोटी 70 लाख रुपये सरकार भाव देतं आणि या शेतकऱ्यांना 10 ते 15 लाख रुपये भाव देतं. का? कारण ती जे जालन्याचं जे सिडकोचं ॲक्विजिशन 4 मुठभर लोकांची जमिनी खरेदी केलेल्या आहे, मुठभर 500-600 लोकांच्या जमिनी 30-35 कोटीत खरेदी केल्या, सरकारकडून 900 कोटी रुपये पदरात पाडून घेतल्या या लोकांनी. 5 जणांच्या नावावर सातबारे, फक्त 5 शेतकरी नाहीये ते, आणि त्यांना भाव जातो 1 कोटी 70 लाख रुपये आणि 2 किलोमीटर महानगरपालिका क्षेत्रातल्या शेतकऱ्याला भाव जातो 10 लाख रुपये, 12 लाख रुपये, 15 लाख रुपये. सभापती महोदय, सरकार आवाज ऐकत नाही. 70 दिवसांना आज कोरड्या विहिरीमध्ये लोक बसलेले आहेत, आत्ताच्या घडीला जालन्यामध्ये कोरड्या विहिरीमध्ये जीव देण्यासाठी बसलेले, परंतु सरकार या शेतकऱ्यांचा टाहो ऐकत नाही सभापती महोदय. आणि म्हणून सरकार पुरवणी मागण्या सादर करत असताना कोणावर खर्च करतंय, कोणासाठी राज्य आहे, हा एक प्रश्न महत्वाचा आहे सभापती महोदय. आणि म्हणून हा जो नांदेड जालना समृद्धी मार्ग होत असताना येथील शेतकऱ्यांना मला असं वाटतं न्याय देण्याची भूमिका आपल्याला सभापती महोदय घ्यावी लागेल. सभापती महोदय, हे सरकार पैसे कशा पद्धतीने खर्च करतात, आपण महापौर म्हणून राहिलेले आहात, सगळ्या महानगरपालिकेची आर्थिक स्थिती आपल्याला चांगल्या पद्धतीने माहित आहे. संभाजीनगरात एक पिण्याच्या पाण्याची योजनेचं काम चालू आहे, 2740 कोटी रुपयाची मोठी योजना आहे. सरकार महानगरपालिकेला 822 कोटी रुपयाचं कर्ज घ्यायला सांगते. उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी सांगितलं होतं की सरकार याचा वाटा उचलेल, परंतु आताच सरकार सांगतंय की तुम्ही सॉफ्ट लोन घ्या हुडकोकडून 822 कोटी रुपये. मला सांगा, महानगरपालिकेला 822 कोटी रुपये आजच्या घडीत परवडू शकतं का? हप्ता कुठून भरणार? त्याचा 77 कोटी रुपये हप्ता येतो. आणि म्हणून एखाद्या वेळेस अशा महानगरपालिकेला स्पेशल पॅकेज द्यायचं, कमिशनर चांगलं काम करतात, शहराचे रस्ते मोकळे करतात, सगळ्या गोष्टी करतात. एखाद्या वेळेस खऱ्या अर्थानं स्पेशल पॅकेज या शहराला द्यायचं ऐवजी 822 कोटी रुपयाचं कर्ज हे सरकार या महानगरपालिकेवर सभापती महोदय सोपवतंय. आणि म्हणून सांगण्याचा मुद्दा हा की सरकार खर्च नेमका कुठं कुठं करतं. सरकार, मी काही गोष्टी तुम्हाला दाखवतो. मागच्या काळामध्ये 2023 मध्ये संभाजीनगरला मराठवाड्याच्या विकासासाठी बैठक घेतली गेली सभापती महोदय, काय स्थिती त्याची? वेगवेगळ्या पद्धतीनं 46,000 कोटी रुपयाचे वेगवेगळे प्रोजेक्ट घोषणा केली, आज तिथल्या प्रकल्पाविषयी घोषणा केली. सभापती महोदय, मराठवाड्याशी लागून आणि मराठवाड्यातले ऊर्ध्व पैनगंगा प्रकल्प 1967 पासून चालू आहे, अजून काम होत नाही. बाबळी मध्यम प्रकल्प 2000 पासून चालू आहे, अजून काम होत नाही. उनकेश्वर प्रकल्प 2011 पासून चालू आहे, अजून नाही. बाबळीचा तर भूसंपादन चालू आहे. कोटा उच्च पातळीचा बंधारा औंढ्याचा अजून मान्यता आत्ताशी. जोडपरळी उच्च पातळी बंधारा वसमतचा अजून नव्याने मान्यता. ममदापूर उच्च पातळी बंधारा नव्यानं मान्यता. मला असं वाटतं मी याच्यात तुम्हाला 25 नावं सांगू शकतो की नुसती मान्यता, नव्यानं मान्यता, परंतु प्रत्यक्षात या प्रस्तावाला, या प्रकल्पाला 1 रुपया सुद्धा नाही. 46,000 कोटी रुपयाचं सरकारने पॅकेज जाहीर केलं सभापती महोदय या मराठवाड्यासाठी, परंतु या 46,000 कोटीमधले 3 वर्षात 10,000 कोटी रुपये सुद्धा अजून या मराठवाड्याला सभापती महोदय पोहोचलेले नाही. आणि म्हणून सरकार खर्च करत असताना जनता किंवा शेतकरी, सर्वसामान्य जनता केंद्रभूत मानते की गुत्तेदार केंद्रभूत मानते की स्वतःचं हित केंद्रीभूत मानते, हा प्रश्न आपल्या मार्फत मी सरकारला सभापती महोदय विचारू इच्छितो. आज वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी होत असताना मग सरकार कसं उधळपट्टी करतं? एक 5 फेब्रुवारी 2025चा माझ्याकडे अध्यादेश आहे सरकारचा, हा आहे महिला व बाल कल्याण विभागाचा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला जाहिरात प्रसिद्धी करण्याकरता. याच्यात काय म्हटलेलं सभापती महोदय, खऱ्या अर्थानं तर आता सरकार असं प्रयत्न करतो की याच्यात कोणी येऊच नाही, याच्यातून लोक कमी व्हावे, परंतु 3 कोटी रुपये सोशल मीडियासाठी 1 कोटी 50 लाख रुपये, डिजिटल मीडियासाठी 1 कोटी 50 लाख रुपये, असे 3 कोटी रुपये लाडकी बहीण योजनेतून प्रसिद्धीसाठी दिले. कोणती प्रसिद्धी करताय? आता तर तुम्ही नाव कमी करताय, आता कोणती प्रसिद्धी करताय? पण मला असं वाटतं सोशल मीडिया आणि डिजिटल मीडियासाठी कोट्यावधी रुपये मला असं वाटतं अशा पद्धतीनं सरकार खर्च करतंय, परंतु जनतेला पोहोचतील का नाही पोहोचतील अशा प्रकारे. वाटतं कामगारांच्या किट विषयी सातत्यानं बोलणं झालंय, त्याच्यावर मी रिपीट बोलत नाही. आज याच्यावर बोलणं मला असं वाटतं सगळ्यांनी हा विषय मांडला, कामगार मंत्री पण सभागृहात होते. काय चालू आहे? जर एवढे कामगार या महाराष्ट्रात असेल तर आपली बेरोजगारी सगळी संपलेली आहे. गावोगाव एवढ्या पद्धतीने 40,000, 50,000, 70,000, 80,000 नोंदणी होती कामगाराची. ग्रामसेवकाचा शिक्का मारला, कामगाराला किट मिळतं. एवढे आपल्याकडे रोजगार असेल तर मला वाटतं मग बेरोजगारी नाहीच आपल्या राज्यामध्ये.
अशा प्रकारची स्थिती तुम्ही जर पूर्ण राज्याचा जर विचार केला तर ही योजना करत असताना खऱ्या अर्थानं हा निधी कामगारांच्या हितासाठी वापरला जात असताना खरे कामगार बाजूलाच राहतात. सत्ताधारी पक्षाचे नेते मोठे मोठे काम, मोठे मोठे कार्यक्रम, आमच्या इथं तर लाठीमार झाला, माननीय मुख्यमंत्री आले होते एका कार्यक्रमाला, पेट्या वाटपाचा. कसं वाटू शकतात कार्यक्रमात पेट्या, कसे देऊ शकता तुम्ही, काय पद्धतीने देऊ शकता? आता तर कॉन्ट्रॅक्टरनी सबलेट केलं, कोड काय पासवर्ड दिलं, तालुक्याच्या तालुक्याच्या ठिकाणी नवीन दुकान सुरू केले. सभापती महोदय, ही काय पद्धती आहे? जर खरोखर जो कामगार असेल गरजू, त्यांनी कामगार कार्यालयात गेलं आणि त्यांनी अशा पद्धतीने सरकारला काही मागितलं तर मी समजू शकतो. परंतु आज ह्या सगळ्या विषयाचा मला वाटतं कामगारांच्या विषयाचा एक खऱ्या अर्थानं खेळ खंडोबा या योजनेचा झालेला आहे. सभापती महोदय, नुसती पैशाची उधळपट्टी आहे, याचा फायदा कोण कुठं होत नाही. जे खरोखर कामगार आहे यांना कोणत्याही प्रकारे सभापती महोदय फायदा या योजनेचा पोहोचत नाही सभापती महोदय. आणि म्हणून सभापती महोदय, आज या सगळ्या विषयावर विचार करत असताना मी मागे एसटीचं बोललो, एसटीचे 100 कोटी रुपयाचं व्याज बुडालं सभापती महोदय. एसटीचे कर्मचारी भविष्य निर्वाह निधीचे 100 कोटीचं व्याज बुडाले. याला कारण काय? याला कारण जे 1240 कोटी रुपये रक्कम भविष्य निर्वाह निधी ट्रस्टमध्ये भरले नसल्यामुळं एसटीच्या कामगारांचे हक्काचे 100 कोटी रुपये बुडालेले. म्हणजे सरकार याच्याकडे लक्ष देत नाही, परंतु मला असं वाटतं अशा ज्या योजना आहे याच्यातून उधळपट्टी सरकार मोठ्या प्रमाणावर करत आहे. सभापती महोदय, मुद्रांकाविषयी अनेक कायदे सरकार काढत आहे. आज राज्याच्या सत्ताधारी पक्षाच्या काही लोकांनी मुद्रांक बुडवल्याचे सत्ताधारी पक्षाच्याच लोकांच्या तक्रारी माझ्याकडं, एक मीरा भाईंदरांच्या आमदाराच्या तक्रारी जे सत्ताधारी पक्षाच्याच लोकांनी केली, मुद्रांक शुल्क बुडवल्याची बाब लाखो हजारो कोटी रुपये या ठिकाणी सत्ताधारी पक्षाच्या आमदारानेच अभय योजनेचा मिसयूज केला आणि अशा पद्धतीनं सभापती महोदय याचा गैरवापर झाला आहे. सभापती महोदय, मला असं वाटतं आज ह्या सगळ्या व्यवस्था होत असताना हे सरकार वैद्यकीय शिक्षण विषय असेल, सार्वजनिक आरोग्य असेल, याच्याकडे कमालीचं दुर्लक्ष करते सभापती महोदय. सभापती महोदय, वैद्यकीय शिक्षणमध्ये आज 35 वैद्यकीय महाविद्यालय महाराष्ट्रात सुरू झाले, पण या महाविद्यालयाची स्थिती काय? इथं प्राध्यापक नाही, इथं स्टाफ नाही, जे कोणी लोक आहे त्यांना अतिरिक्त काम करावं लागतं आणि मग अशा पद्धतीनं नुसतं हे कॉलेज स्थापन झालेलं आहे. प्रत्यक्षात याचा फायदा जनतेला कुठेही सभापती महोदय होत नाही. आज संभाजीनगरचं एक 200 खाटांचं महिला व नवजात शिशु रुग्णालय निधी अभावी थांबवलेले सभापती महोदय. आज इथं सरकारचा आरोग्य विभाग निधी देत नाही.
इथं सरकार आरोग्य निधी पोहोचवत नाही. 35 वैद्यकीय महाविद्यालयामध्ये जो जो स्टाफ आवश्यक आहे तोही दिला जात नाही. मग रत्नागिरीचं कॉलेज असेल, परभणीचं असेल, सातारा असेल, सिंधुदुर्ग असेल, गोंदिया असेल, अलिबाग, चंद्रपूर, जळगाव, धाराशिव, नंदुरबार या सगळ्या कॉलेजेसमध्ये सभापती महोदय वैद्यकीय शिक्षण विभागाच्या वतीनं स्टाफ भरणं बाकी आहे. त्याच्यानंतर जर सार्वजनिक आरोग्य विभागाचं बघितलं तर आज या विभागाची तर मोठी परिस्थिती गंभीर आहे सभापती महोदय. आज या विभागातून ज्या 102च्या रुग्णवाहिका इंधन नाही म्हणून उभ्या आहेत, राज्यात कित्येक इंधन नाही, ड्रायव्हर नाही म्हणून उभ्या आहेत. 100, 200, 400 वाहनं घेतली यांनी, परंतु इंधन नाही म्हणून हे वाहनं सभापती महोदय आजच्या घडीला उभं आहे. सभापती महोदय, आपण अर्थसंकल्प आणि पुरवणीच्या गोष्टी करतो, बाकी देशाचा जर विचार केला तर सार्वजनिक आरोग्यावर महाराष्ट्र फक्त 4.5% खर्च करतोय, फक्त 4.5%. बाकीच्या जर देशात विचार केला तर आंध्र प्रदेश 60%, गुजरात 7%, छत्तीसगड 7%, कर्नाटक 5%, तामिळनाडू 5%, परंतु महाराष्ट्र फक्त 4.5% सार्वजनिक आरोग्यावर सभापती महोदय खर्च करतोय. आज आपल्याकडं खऱ्या अर्थानं जे सार्वजनिक आरोग्य केंद्र आहे याची मागच्या काळात जर आकडेवारी बघितली तर ही अतिशय कमी होते. खाजगी हॉस्पिटल्स उघडत आहेत, परंतु खाजगी हॉस्पिटल मला असं वाटतं की कोणत्याही प्रकारे जनतेला आधार देत नाही, परंतु सार्वजनिक हॉस्पिटलामध्ये सोयी सुविधाचा मोठ्या प्रमाणावर आताच्या घडीला सभापती महोदय कमतरता आहे. सभापती महोदय, ठिकठिकाणी सरकार अनधिकृत बांधकामावर कारवाई करते. कारवाई करत असताना मग यांना प्रोत्साहन कोण देतं? आज नवी मुंबईचे काही तक्रार माझ्याकडे पनवेल परिसरामध्ये हे कोणतेही अधिकृत सीसी नसताना, रेराची नोंदणी नसताना या ठिकाणी काम सुरू आहे. नगर विकास विभाग बैठक घेत आहे, परंतु एकीकडं काही लोकांचे बांधकाम पाडले जातात आणि काही लोक अनधिकृत बांधकाम करतंय. आणि म्हणून माझ्याकडं एक पनवेल परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर अनधिकृत प्रकल्पावर कारवाई करण्याच्या संदर्भात जनतेनं पत्र दिलंय सभापती महोदय, की अनेक हे विषय, मला वाटतं याच्याविषयी नगर विकास विभागाकडे बैठक सुद्धा झाली. मग मला याच्यातलं डिटेल माहिती नाही, पण खारघरमध्ये Ahimsa builder, Vihaan realities, Aranus heaven, Shahjahan life space, majestic, Abhinandan, Vihaan, Bhagwati, Harikrishna, Giriraj, LK Diwani, Lal Gebi matrix, Ture royal अशा पद्धतीनं या संस्था या राज्यामध्ये अनधिकृत बांधकाम आणि नंतर सामान्य माणसाला हे घरं पाडायला महानगरपालिका जाते. वेळीच या लोकांना थांबवलं पाहिजे सभापती महोदय, कारण सर्वसामान्य माणसाचा याच्यामध्ये मला असं वाटतं मोठं नुकसान होऊ शकतं. सभापती महोदय,
मला वाटतंय विरोधी पक्ष नेत्यांना माझी विनंती आहे की आपलं वेळेत
3 ते 4 मिनिटात, नाही वेळ नाही संपला, 3 ते 4 मिनिटात संपवतो, 3 ते 4 मिनिट नाही, 3-4 मिनिटं संपवतो.
ठीक आहे,
आपण सभापती महोदय, अशा पद्धतीनं या राज्याची परिस्थिती सभापती महोदय, आज अनेक विषय बाकी आहे. अनेक विषय बाकी असताना सारथी बार्टीच्या मुलांना वेळेवर पैसे मिळत नाही, हा पण मुद्दा आहे. सारथी बार्टीचे मुलं चकरा मारतात इकडं तिकडं.
3-4 मिनिटं वाढली.
आज कुंभमेळा आपल्याकडे होतोय, या कुंभमेळा सुद्धा साठी सुद्धा या पुरवणीमध्ये,
या विशेष बैठकीची वेळ 5 मिनिटं वाढवण्यात येत आहे.
हा ठीक आहे, कुंभमेळ्यासाठी सुद्धा आपण या पुरवणी मागण्यामध्ये तरतूद केलेली आहे. पण माझी या माध्यमातून सरकारला मागणी राहील की या कुंभमेळ्याच्या माध्यमातून एक कॉरिडॉर धार्मिक आपण केला पाहिजे. मग त्र्यंबकेश्वर असेल, घृष्णेश्वर असेल, औंढा असेल, भीमाशंकर असेल, परळी वैजनाथ, शिर्डी, शनी शिंगणापूर अशा पद्धतीनं जर सर्किट केलं, कारण या ठिकाणाहून सुद्धा मोठ्या प्रमाणावर लोक या ठिकाणी येणार आहे सभापतीमध्ये. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी होत असताना, या सगळ्या राज्याचा गाडा पुढे जात असताना मी एक आपल्याला सांगू इच्छितो की आज राज्याचा गाडा चालला कशावर आहे?
संपवावंच
मद्यावर, दारूवर. आज या दारूवर राज्याचं महसूल यंत्रणा मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहे, चालू आहे सभापती महोदय. आज 25-26 पासून मद्यावर 24,000 कोटी रुपयाचं उद्दिष्ट उत्पन्नाचं 24,000 कोटी रुपये, आणि 24,000 कोटी रुपये या मद्यापासून सरकारला उत्पन्नाची अपेक्षा असताना परिणामी गावोगाव भेसळी, तस्करी, बनावट दारू, भट्ट्या मोठ्या प्रमाणावर चालू आहे सभापती महोदय. महाराष्ट्र मेड लिकर नावाची एक संस्था स्थापन करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. मला असं वाटतं राज्याच्या मंत्रिमंडळातलेच मंत्री अशा पद्धतीनं महाराष्ट्रातल्या मेड लिकरमध्ये सहभागी होतील आणि या राज्यात मोठ्या प्रमाणावर दारूचा पूर आणतील, अशा प्रकारची सभापती महोदय स्थिती आहे. आणि म्हणून हे पुरवणी मागण्यावर बोलत असताना सरकारने ज्या ज्या मागण्या इथं ठेवलेल्या आहे, पुरवण्या ठेवलेल्या आहे, या जर बघितल्या तर ह्या सगळ्या गोष्टी आधीच्या काळाची उधळपट्टी झाली, त्याच्यामुळं सरकारला मला असं वाटतं या आर्थिक परिस्थितीला सामोरं जायचं. आज या सगळ्या विषयी जात असताना ग्रामीण भागात वेगवेगळ्या म्हणी असतात, खायला नाही तुरी अंगाला लावते कस्तुरी, अशी एक म्हण आहे आपल्याकडे सदाभाऊ. खायला तुरी नाहीये पण अंगाला कस्तुरी लावायची, तसं सरकारचं चालू आहे. सरकारच्या खिशात पैसा नाही, तिजोरीत पैसा नाहीये, पण सरकार 86,000 कोटीचा शक्तीपीठ, मेट्रो, हे ते, हे कॉरिडॉर, ते कॉरिडॉर मोठ्या घोषणा करत आहे, परंतु प्रत्यक्षात सरकारच्या तिजोरीत खळखळाट आहे.
10 लाख कोटी रुपयाचं कर्ज सरकारच्या डोक्यावर बसलेलं आहे, 55,000 कोटीचं ते, आणि आता 45,000 कोटीचा आधीचाच तुटीचा अर्थसंकल्प आणि आता 55,000 रुपयाच्या मागण्या. आणि म्हणून हे जर सगळं केलं, हे होत असताना आमदारांची तक्रार पण असते की आमच्या मतदारसंघात निधी मिळत नाही, हे खातं आम्हाला निधी देत नाही, अजितदादा आम्हाला निधी देत नाही, आणि अशा सुद्धा तक्रारी मोठ्या प्रमाणात आहेत. आणि म्हणून ही आर्थिक तरतूद होत असताना राज्य आपलं आताच्या घडीला आर्थिक रसातळाला जाऊ पाहत आहे. हे वेळीच सावरण्याची आवश्यकता आहे. सर्वसामान्य माणसाला जे आवश्यक आहे ते दिलं पाहिजे. जनता जे विरोध करते याच्या नादी न लागता मग सरकारने जनतेच्यासाठी आवश्यक त्या बाबी केल्या पाहिजे. आणि म्हणून या पुरवणी मागण्या सरकारने ठेवलेल्या असताना हे राज्य खऱ्या अर्थानं आर्थिकदृष्ट्या पूर्णपणे केंद्राची जी मदत आहे ती सुद्धा कमी पडते, राज्याचे उत्पन्नाचे स्तोत्र वाढत नाही, आणि अशा स्थितीमध्ये या पुरवणी मागण्या सरकार मांडतंय. मग या पुरवणी मागण्याला कोणताही जनतेशी कोणताही देणं घेणं नाही, जनतेच्या हिताचा कोणताही लवलेश नाही, अशा प्रकारची भूमिका मी मांडतो आणि थांबतो. धन्यवाद सभापती महोदय.
आपल्या सभागृहाची बैठक नियोजित 11:45 होती. 5 मिनिटं वेळ वाढवून देण्यात आला होता, तोही संपलेला आहे. त्यामुळं सभागृहाची ही विशेष बैठक आता स्थगित करण्यात येत आहे. आपल्या सभागृहाची नियमित बैठक दुपारी 12 वाजता सुरू होईल.